महत्वाच्या मंत्री भुसेंची अचानक मालेगाव धान्य वितरण एफडीओ कार्यालयात धाड लिपिकाची तडकाफडकी बदली मालेगाव धान्य वितरण एफडीओ कार्यालयाविषयी सामान्य नागरिकांच्या तक्रारी या वाढत होत्या आणि त्या तक्रारी पालकमंत्री दादाजी भुसे यांच्यापर्यंत पोहोचल्या होत्या शिवाय त्यातच धान्य वितरण कार्यालयात दलालांचा देखील सुळसुळाट असल्याची चर्चा होती दलालांच्या मार्फत आलेली कामे ती होत होती मात्र सर्वसामान्यांच्या होत शहरात चर्चा होती आणि त्या अनुषंगाने मंत्री भुसे यांनी अचानकपणे धान्य वितरण कार्यालयात धाड टाकली आणि कार्यालयाची झाडाझडती घेतली त्यात त्यांना आक्षेपार प्रकार हा दिसून आल्याने धान्य वितरण कार्यालयातील देशले नामक या लिपिकाची त्यांनी तडकाफडकी बदली केली